नमस्कार मित्रांनो, राज्यात मोदी आवास योजनेच्या पात्रता निकषामध्ये बदल करून मोदी आवास योजनेची व्याप्ती वाढवली जाणार आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध केलं आहे. नक्की काय शुद्धीपत्रक आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्यात इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबविण्याबाबतचं दिनांक 10 जून 2024 रोजी निर्गमित झालेले शुद्धीपत्रक आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू केली आहे. मोदी आवास घरकुल योजना राबवित असताना आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी व जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी अशा प्रकारचेच लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्रतेसाठी पात्र ठेवण्यात आले होते. परंतु आता याऐवजी या शुद्धीपत्रकानुसार राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजनेसाठी पात्र केले जाणार आहे. मित्रांनो, मोदी आवास योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक हा बदल आजच्या शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. या योजनेच्या अटी व शर्ती ह्या दिनांक 28 जुलै 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये कायम राहणार आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करण्यात येणार नाहीत. हे शुद्धीपत्रक तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन बघू शकता. धन्यवाद.